पंजाब हरियाणा येथील शेतकरी एम एस पीच्या मागणीसाठी संसदेवर मोर्चा घेऊन निघालेत, मात्र त्यांना दिल्लीच्या सीमेवरच अडवून ठेवलंय. त्यांच्यावर गोळीबार, लाठीचार्ज केला जातोय. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी तसंच शेतकऱ्यांना समर्थन देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्ष ऋताताई आव्हाड आणि ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात आलं. हमीभावासाठी कायदा बनवावा आणि स्वामीनाथन आयोगाच्या सगळ्या शिफारसी लागू करण्यात याव्या या दोन प्रमुख मागण्या घेऊन उत्तरेकडील राज्यांमधल्या शेतकरी संघटनांनी आंदोलन पुकारलंय. हजारोंच्या संख्येनं दिल्लीत येऊ पाहणाऱ्या या शेतकऱ्यांना दिल्लीच्या बाहेरच थोपवण्यासाठी हरियाणा सरकारनं मोठ्या प्रमाणात अर्धसैनिक बलाच्या तुकड्या नियुक्त केल्या असून दिल्लीच्या सीमेवर तारांचं कुंपण टाकण्यापासून ते सिमेंट कॉन्क्रीटचं मजबूत कुंपण उभारण्यापर्यंत उपाययोजना केल्यात. आंदोलक शेतकऱ्यांवर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून प्रसंगी ड्रोनचा वापर करून ही कारवाई केली जाते. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, युवती अध्यक्षा पल्लवी जगताप, हॉकर्स सेलचे अध्यक्ष सचिन पंधरे यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात आंदोलकांनी हातामध्ये शेतकऱ्यांवर गोळीबार आता नाही सहन करणार, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, जगाच्या पोशिंद्याला जगू द्या असे फलक हातात घेतले होते.
जर का उद्या त्यांच्या जागी आपण असतो आहोत असू आणि जर सगळीचकडे शेतकऱ्यांनी असं केलं आणि उद्या त्यांनी संप केला आणि सांगितलं आम्हाला अन्नच पिकवायचं नाही, तर काय खाणार आहोत आपण? काय खाणार? कारण पालेभाज्या, फळं, अन्न, धान्य सगळं शेतकऱ्यांच्या राबण्यामुळे माझ्या ताटापर्यंत येतं आणि त्यामुळे प्रत्येक जणांवर त्याचे उपकार आहेत. ते आपण त्याच्यातनं उतराई व्हायला एकच मार्ग आम्हाला आज दिसलाय. आणि काय असतं माहितीये का, झोपेचं सोंग आणलेल्याला तुम्ही जागं करू शकता, पण जागं करू शकत नाही. सरकारला सगळं कळतंय, पण आता त्यांच्या हातात आज काल तरी कोर्टाने एक बरा त्यातल्या त्यात थोडंसं आशेचे किरण परवापासून कोर्ट देत आहे. आणि ॲक्च्युली एक्सप्रेसची अशी ॲक्च्युली अशी हेडलाईन होती एक्सप्रेसची की the Supreme Court lets the sun sunlight in. जेव्हा त्यांनी निवडणूक रोख्यांबद्दल निर्णय दिला होता तेव्हा त्यांनी सांगितलं एक एक किरण किरण सूर्यप्रकाशाचा आज सुप्रीम कोर्टाने दरवाजा उघडला आणि किरण आत आला. कालही तसंच झालंय. पण मला वाटतं की आपली जी न्यायव्यवस्था आहे त्यांनी अजून थोडं रोबस्ट व्हायला पाहिजे, पूर्वीसारखं व्हायला पाहिजे आणि कुठलीही भीडभाड न ठेवता हे सगळे जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये फक्त शेतकरी नाही तर प्रत्येकाला सपोर्ट केला पाहिजे.